Okay traders, स्वागत आहे तुमचं एका आपल्या न्यू लर्निंग व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा टॉपिक तुम्हाला ऑलरेडी थंबनेल पाहून समजलेला असेलच. आजच्या व्हिडिओमध्ये आपण specific short strangle strategy in detail मध्ये शिकणार आहोत की short strangle strategy कशा प्रकारे डिप्लॉय केली जाते, स्ट्रॅटेजी कोणत्या मार्केटमध्ये डिप्लॉय केली जाते, त्याचबरोबर स्ट्रॅटेजीला मार्जिन किती प्रमाणात लागतं, या सर्व गोष्टी इन डिटेल इन डेप्थ मध्ये आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कशन करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ एंड पर्यंत पहा. व्हिडिओला सुरू करण्याअगोदर एक महत्वाची रिक्वेस्ट आहे, एक छोटीशी रिक्वेस्ट आहे. जर तुम्हाला आपल्या फ्री स्विंग ट्रेडिंग कम्युनिटीला जर जॉईन व्हायचं असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या व्हॉट्सअप ग्रुपचा नंबर भेटेल, त्या नंबरवरती तुम्ही क्लिक करून सिम्पलसं व्हॉट्सअपवरती स्विंग ट्रेडिंग कम्युनिटी म्हणून मेसेज करू शकता. तुम्हाला तिथे इन डेप्थ मध्ये डिटेलमध्ये माहिती दिली जाईल की तुम्ही कशा प्रकारे एकदम फ्रीमध्ये स्विंग ट्रेडिंग कम्युनिटीला जॉईन होऊ शकता. तर चला, जास्त वेळ न करता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम मी काय करतो, सेन्सिबल ओपन करतो, त्याच्यानंतर सर्व गोष्टी आपण डिस्कशन करायला चालू करूया. जसं आपल्या सर्वांना ऑलरेडी माहिती आहे की मी मागच्या काही दिवसापासून जर बघितलं तर ऑप्शन सेलिंग जास्त एक्सप्लोअर करत आहे. ज्या पद्धतीमध्ये मी ऑप्शन सेलिंगच्या ज्या कन्सेप्ट शिकत आहे त्या सर्व कन्सेप्ट मी तुमच्यासोबत फ्रीमध्ये शिकवण्याचा प्रयत्न करत आहे. short strangle आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी स्ट्रॅटेजी डिप्लॉय करणार किंवा आजच्या व्हिडिओमध्ये जी स्ट्रॅटेजी आपण शिकणार आहोत, ठीक आहे, ती ऑप्शन सेलिंग मधली सगळ्यात बेसिक स्ट्रॅटेजी आहे. काय ऑप्शन सेलिंग मधली काय सगळ्यात बेसिक स्ट्रॅटेजी म्हणजे ती आहे म्हणजे short strangle, बरोबर आहे. आता सगळ्यात महत्वाचा पॉईंट आहे की बऱ्याच लोकांना कन्फ्युजन आहे की short strangle strategy मध्ये मित्रांनो की कशा प्रकारे प्रॉफिट होतं. ठीक आहे, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत short strangle strategy कोणत्या मार्केटमध्ये डिप्लॉय केली पाहिजे, कोणत्या सिनारिओमध्ये डिप्लॉय केली पाहिजे हे आपण लाईव्ह चार्टवरती पाहणार आहोत. त्याचबरोबर त्यासाठी मार्जिन किती लागते हे सुद्धा आपण थोडंसं इन डिटेलमध्ये डिस्कशन करणार आहोत. सगळ्यात महत्वाचं मी काय करतो, याला व्हाईट बोर्ड थोडंसं चार्ट मी साईडला घेतो, मी तुम्हाला थोडं समजवायला इझी होऊन जाईल. ठीक, बरोबर आहे. आता मित्रांनो मार्केटमध्ये जर बघितलं, ठीक आहे, जेव्हा आपण कॉल ऑप्शन, जेव्हा आपण ऑप्शन बाईंग करत असतो तेव्हा सिम्पल आपण काय करतो, जेव्हा आपला मार्केटचा व्ह्यू जर वरती असेल, ठीक आहे, तर मार्केटचा व्ह्यू वरती असेल तर आपण सिम्पल काय करतो, कॉल ऑप्शन बाय करतो. जेव्हा आपण जर समजा आपण ऑप्शन सेलिंग जर करत असेल तर सिम्पल आपला व्ह्यू जरी बुलिश असेल तर आपण काय करतो, पुट ऑप्शन सेल करतो. म्हणजे या स्पेसिफिक डायरेक्शनल ट्रेडिंग मध्ये तुम्हाला मार्केटची डायरेक्शन फाइंड करणं गरजेचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला राईट होणं गरजेचं आहे. तेव्हा तुम्ही त्या केसमध्ये काय करू शकता, प्रॉफिट करू शकता. बट short strangle मध्ये मित्रांनो असं नाही. short strangle ही एक नॉन डायरेक्शनल स्ट्रॅटेजी आहे. म्हणजे यामध्ये काय की मार्केटमध्ये, ठीक आहे, जसं की आता मी तुम्हाला सांगितलं की आपल्याला जर तुम्ही डायरेक्शनल ट्रेडिंग जर करत असाल तर तुम्हाला मार्केट कोणत्या डायरेक्शन मध्ये जाईल, अपसाईडला डायरेक्शन मध्ये जाईल का डाऊन साईडच्या डायरेक्शन मध्ये जाईल, हे तुम्हाला राईट ठिकाणी फाइंड आउट करणं गरजेचं आहे. पण short strangle strategy ब्युटी हीच आहे की मित्रांनो या short strangle strategy मध्ये तुम्हाला हे फाइंड आउट करायचं की मार्केट कुठं जाणार नाहीये. अगेन रिपीट ऐका, मी काय सांगतोय की जेव्हा तुम्ही डायरेक्शनल ट्रेडिंग करत असता, मग ऑप्शन बाईंग मध्ये असेल किंवा ऑप्शन सेलिंग मध्ये असेल, तेव्हा तुम्हाला हे डिसाईड करायचं असतं की मार्केट करंट स्पॉट पासून कोणत्या लेवल पर्यंत मुवमेंट करू शकतो, अपसाईडला जाऊ शकतो का डाऊन साईडला जाऊ शकतो, बरोबर आहे. पण सिम्पल आपल्याला short strangle strategy मध्ये जर पाहिलं तर सिम्पल short strangle strategy मध्ये आपल्याला फक्त हे करायचंय की मार्केट समजा फॉर एक्झाम्पल मार्केट या लेवलला ट्रेड करते, बरोबर आहे.
मार्केट या लेवलला ट्रेड करते. आपल्याला फक्त हे फाइंड आउट करायचं की मार्केट इथून अपसाईडला कोणत्या लेवल पर्यंत जाणार नाही आणि डाऊन साईडला कोणत्या लेवल पर्यंत जाणार आहे. आणि मार्केट याच्यामध्ये कुठे जरी फिरत राहिले, ठीक आहे, अपसाईडला गेलं, वरच्या साईडला आलं, अगेन खालीवर खालीवर जर करत राहिलं तरी सुद्धा ऍट the end तुम्ही एक्सपायरीच्या डे दिवशी तुम्ही प्रॉफिटमध्ये त्यातून बाहेर पडणार आहे. आता ते प्रॉफिट कसा होतो, काय होतं, हे सुद्धा आपण डिस्कशन करणार आहोत. I hope तुम्हाला थोडीशी स्ट्रॅटेजी आयडिया आली असेल की सिम्पल एक गोष्ट आहे की short strangle ही एक नॉन डायरेक्शनल स्ट्रॅटेजी आहे. यामध्ये तुम्हाला डायरेक्शन लेस तुम्हाला ट्रेडिंग करायची आहे. म्हणजे कसं, फॉर एक्झाम्पल की आपल्याला मार्केट जर समजा फॉर एक्झाम्पल तुम्ही फाइंड आउट केले की मार्केट आता या लेवलला ट्रेड करत आहे आणि मार्केट समजा या लेवल पर्यंत जाऊ शकत नाही, खालच्या साईडला मार्केट या लेवल पर्यंत जाऊ शकत नाही. मग सिम्पल तुम्हाला काय करायचं आहे, अपसाईडचा कॉल थोडंसं मी काय करतो तुम्हाला चार्टवर दाखवतो, म्हणजे थोडंसं अजून क्लिअरिटी समजून येईल. ठीक आहे, मी काय केलाय, 15 मिनिटचा चार्ट ओपन केलाय. आता हा बँक निफ्टीचा चार्ट आहे. आता या लेवलला जर बघितलं मित्रांनो, सिम्पल तुम्हाला चार्ट वरती काय दिसतंय, मार्केट आता जर बघितलं बँक निफ्टी आता 47,113च्या लेवलला मार्केटचा स्पॉट प्राइस ट्रेड करत आहे, बरोबर आहे. आता या लेवलला फक्त तुम्हाला हे फाइंड आउट करायचं आहे की मार्केट या लेवल पासून जाणार कुठं नाहीये, कुठेपर्यंत जाऊ शकत नाही. तर मी सिम्पल म्हणू शकेन, मी तर पाहिन की बाबा या लेवलला मला एक चांगला रेजिस्टन्स दिसतोय, 47,600च्या लेवल, या लेवल पासून एक शार्प सेलिंग आपल्याला पाहायला भेटली होती. एक 47,600ची लेवल एक चांगली रेजिस्टन्स म्हणून ऍक्ट करू शकतो, बरोबर आहे. हा झाला माझा अप्पर साईडचा व्ह्यू. त्याच्यानंतर डाऊन साईडला कुठेपर्यंत मार्केट ट्रेड येऊ शकत नाही, तर या लेवलला जर बघितलं तर या लेवल पासून एक शार्प रिकव्हरी आपल्याला मार्केटमध्ये पाहायला भेटली होती. म्हणजे मला एक काय भेटला, वरच्या साईडला एक रेजिस्टन्स भेटला आणि खालच्या साईडला एक सपोर्ट भेटला. आणि याचा जर तुम्ही short strangle जर बनवला, म्हणजे वरच्या साईडला 47,600चा कॉल ऑप्शन जर तुम्ही सेल केला आणि खालच्या साईडला 46,500चा जर तुम्ही पुट ऑप्शन शॉर्ट केला, हे दोन्ही मिळून काय झालं, दोन्ही पण आपण शॉर्ट करतोय, बरोबर आहे. आपण काय करतोय, दोन्ही पण सिनेरिओ मध्ये काय करतोय, कॉल ऑप्शन पण शॉर्ट करतोय आणि पुट ऑप्शन पण काय करतोय, शॉर्ट करतोय. आता जर या सिनेरिओ मध्ये समजा तुम्ही 47,600 रुपयेचा कॉल ऑप्शन सेल केला आणि खालच्या साईडला 46,500 रुपयाचा कॉल ऑप्शन जर सेल केला, तर या केसमध्ये 1000 ते 1100 पॉईंटच्या मध्ये जोपर्यंत मार्केट एक्सपायरी पर्यंत राहील तोपर्यंत तुम्हाला प्रॉफिटच होणार आहे. जरी मार्केट इथं जर जाऊन क्लोज झालं, जरी मार्केट इथे येऊन क्लोज झालं, म्हणजे याच्यामध्ये कुठं जरी क्लोज झालं तरी सुद्धा मार्केटमध्ये या लेवलच्या मिडमध्ये तुम्हाला काय होणार आहे, प्रॉफिटच होणार आहे. आता थोडंसं काय करूया आपण, स्ट्रॅटेजी बिल्डर वरती जातो, तिथं थोडंसं तुम्हाला अजून बेटर वे मध्ये आयडिया होऊन जाईल की ऍक्च्युअली मध्ये कसं वर्क होतं. ठीक आहे, सिम्पल मी काय करतो, सेन्सिबल ओपन करतो. ओके, सेन्सिबल वरती आता मी लॉग इन झालेलो आहे. सिम्पल आता मी काय करतो, स्ट्रॅटेजी बिल्डर वरती स्ट्रॅटेजी बिल्डर ओपन करतो. तर स्ट्रॅटेजी बिल्डर ओपन केला. स्ट्रॅटेजी बिल्डर ओपन केल्यानंतर काय करतो, मी सिलेक्ट बँक निफ्टी सिलेक्ट करतो. बँक निफ्टी सिलेक्ट केल्यानंतर थोडंसं ऑप्शन चेन पण ओपन करतो. आता ऑप्शन चेन ओपन केला, आज डेट किती आहे, 20 तारीख. आता 20 समजा आता एक्झाम करा की आज आता जेव्हा मी करंट रेकॉर्ड करतोय तेव्हा आज ऍक्च्युअली बँक निफ्टीची एक्सपायरी होऊन गेले. आता नेक्स्ट एक्सपायरी येणारी एक्सपायरी बँक निफ्टीची 20 तारखेला आहे, म्हणजे 20 डिसेंबरला आहे, बरोबर आहे. आता आपण 20 डिसेंबरच्या हिशोबाने आपला व्ह्यू क्रिएट करणार आहोत. आपण या केसमध्ये काय पाहिलं की वरच्या साईडला कितीची लेवल होती, 47,600ची लेवल, बरोबर आहे. वरच्या साईडला मी काय करतो, 47,000चा थोडंसं मी काय करतो इथं 47,600चा आपल्याला सीई काय करायचंय, सेल करायचंय. आणि खालच्या साईडला काय करायचंय, एक सेकंड, हा खालच्या साईडला आपल्याला 46,500चा पीई सेल करायचंय, बरोबर आहे. 46,500चा काय करायचं मला पीई सेल करायचं. आता हे दोन्ही पण आपण सेल केल्यानंतर थोडंसं स्ट्रॅटेजी किंवा strangle आपल्याला कशा प्रकारे बिल्ड होतं हे सुद्धा आपण थोडं पाहूया. काय थोडंसं मी काय करतो, 47,600 कुठे आहे, 47,600, ठीक आहे. 47,600 इथे सिम्पल मी काय करतो, एक लॉट सेल केला आणि अगेन खालच्या साईडला पुट साईडला आपल्याला पुट साईडला कोणती लेवल होती, 46,500चा पुट ऑप्शन, बरोबर आहे. 46,500चा पुट ऑप्शन कुठे आहे, हा या लेवलला 46,500चा पुट ऑप्शन आहे. इथे मी काय केला, एक सेल केला, बरोबर आहे. आता ही ऍक्च्युली झाली तर डन करतो. ही झाली आपली ऍक्च्युली short strangle strategy. काय ही झाली काय आपली short strangle strategy. आता मित्रांनो या केसमध्ये इथं तुम्हाला काय दिसतंय, इथं जे तुम्हाला पाहायला भेटतंय, ठीक आहे, ही जी काही तुम्हाला लाईन पाहायला भेटते याच्यावरती पूर्णपणे तुम्हाला प्रॉफिट आहे. याच्या खालती जर मार्केट जायला लागलं तर इकडे तुम्हाला लॉस होणार आहे आणि ह्याच्या इकडे जर तुम्हाला जायला लागलं तर इकडे तुम्हाला काय होणार आहे, लॉस होणार आहे. म्हणजे आता करंट मार्केट प्राइस पासून जर बघितलं जवळपास 1.75%, 1.7% जरी मार्केटच्या 1.7%च्या आत मार्केट जर क्लोज झालं तर तुम्ही ऍक्च्युअली मध्ये प्रॉफिट मध्येच क्लोज करणार आहे. आणि खालच्या साईडला 1.9%च्या खाली जर मार्केट वरती जर क्लोज झालं तरी सुद्धा तुम्ही ऍट the end profit मध्येच क्लोज करणार आहे. आता या केसमध्ये जर बघितलं ऍक्च्युअली ही short strangle strategy डिप्लॉय केल्यानंतर अशा प्रकारे दिसते. आता ही थोडंसं चार्ट मी तुम्हाला एक्सप्लेन करतो. बऱ्यापैकी जे बिगिनर लोक आहेत त्यांना थोडंसं कन्फ्युजन झालं असेल तर ह्या लाईन्स वगैरे काय काही टेन्शन घ्यायची गरज नाही, एकदम इझी वे मध्ये समजून सांगतो थोडं, ठीक आहे. आता ही जी ब्ल्यू लाईन आहे, ठीक आहे, आता हे जे प्रॉफिट तुम्हाला होणार आहे, हे जे प्रॉफिट तुम्हाला इथं मॅक्स प्रॉफिट जर बघितलं जवळपास 4180 रुपयाचं प्रॉफिट होणार आहे. किती, 4180चं, जे की पर्सेंटेज वाईज मध्ये जर बघितलं 4.4% आहे. कॅपिटल जर बघितलं 19, सॉरी हे तर माझं अवेलेबल दाखवते, सॉरी कॅपिटल जर बघितलं फंड निडेड किती दाखवते जवळपास 99,000, म्हणजे एक समवेअर अराउंड धरून चाला की 1 लाख रुपयाचं मार्जिन तुम्हाला लागत आहे एक short strangle डिप्लॉय करण्यासाठी. आता हे लक्षात घ्या, स्पेसिफिक short strangle तुम्ही आता जर वेगवेगळ्या स्ट्राईक प्राइस वरती डिप्लॉय केलं तर थोडंसं मार्जिन मध्ये सुद्धा थोडासा फरक राहू शकतो, पण ऍट the end थोडाफार इकडे तिकडे 10-20 हजार रुपयाच्या फरकामध्ये तुम्हाला स्ट्रॅटेजी डिप्लॉय होऊन जाईल. म्हणजे एक ॲझ्युम करा की तुम्हाला मार्केटमध्ये 1 लाख रुपये ही स्ट्रॅटेजी डिप्लॉय करायला लागत आहे आणि जर एक्सपायरी पर्यंत, आता एक्सपायरीची कधी इथं तुम्हाला पाहायला भेटत असेल की याची एक्सपायरी जी आहे आपण 20 डिसेंबरची सिलेक्ट केली आहे, बरोबर आहे. जर मार्केट 20 डिसेंबरच्या पर्यंत जर मार्केट या झोनमध्ये जर राहिलं, म्हणजे या झोनमध्ये म्हणजे कुठं चार्टवरती पण दाखवतो, या झोनमध्ये कुठं म्हणजे 20 डिसेंबर पर्यंत मार्केट खाली जाऊ दे वरती येऊ दे खाली जाऊ दे, ऍट the end जर 20 डिसेंबर पर्यंत एक्सपायरी पर्यंत जर मार्केट इथं क्लोज झालं तर हे जे 4% जे प्रॉफिट तुम्हाला शो होत आहे, ठीक आहे, हे जे 4% प्रॉफिट जे शो होत आहे ते पूर्णपणे तुम्हाला काय होईल तुमच्या ह्याच्यामध्ये येऊन जाईल. आता यामध्ये मेन स्पेसिफिक आपण काय करत असतो एक लक्षात घ्या, आपण काय करत असतो प्रीमियम शॉर्ट करत असतो. काय करत असतो, आता या लेवलला प्रीमियम शॉर्ट केला समजा फॉर एक्झाम्पल, आता इथं तुम्हाला पाहायला भेटत असेल कॉल ऑप्शनचा प्रीमियम किती आहे, कॉल ऑप्शनचा प्रीमियम आहे की 198 आणि खालचा 80 रुपयाचा प्रीमियम आहे, बरोबर. म्हणजे या लेवलला जर बघितलं 198 रुपीज, बरोबर, वरच्या साईडला आपण 198 आणि खालच्या साईडला समवेअर अराउंड 80 रुपयाचा प्रीमियम आपण काय केलेला आहे सेल केला. आता या स्ट्रॅटेजीमध्ये एक लक्षात घ्या, आता या स्ट्रॅटेजीमध्ये मॅक्स प्रॉफिट आपलं किती आहे हे 198 झिरो होऊ शकतात आणि हे 80 झिरो होऊ शकतात, बरोबर आहे. हे 198 पण झिरो होऊ शकतात आणि 80 रुपये पण झिरो होऊ शकतात. ह्याच्यापेक्षा तर जास्त आपल्याला प्रॉफिट होऊ शकत नाही, बरोबर. म्हणजे प्रॉफिट यामध्ये लिमिटेड आहे आणि रिस्क अनलिमिटेड आहे, लॉस किती होऊ शकतो, बरोबर आहे. मग सर आता बऱ्यापैकी लोक म्हणतात सर मग तुम्ही असली स्ट्रॅटेजी आम्हाला सांगतायच का की ज्यामध्ये प्रॉफिट लिमिटेड आहे आणि काय रिस्क जे आहे ते अनलिमिटेड आहे. पण यामध्ये तुम्हाला एक ट्विक आहे ते समजून घेणं गरजेचं आहे. यामध्ये जर बघितलं मित्रांनो, इथे तुमची प्रोबॅबिलिटी ऑफ प्रॉफिट जर बघितलं, ठीक आहे, प्रोबॅबिलिटी ऑफ प्रॉफिट जर बघितलं, विनिंग प्रोबॅबिलिटी ऑफ पीओपी जर बघितला 66% ची विनिंग प्रोबॅबिलिटी आहे. जस जशी एक्सपायरी जवळ होत जाईल ती पीओपी जो तुमचा आहे तो 70, 80, 85, 90 पर्यंत सुद्धा 100% पर्यंत जातो. <coughs> सॉरी. मग आता या केसमध्ये जर बघितलं मित्रांनो, या स्ट्रॅटेजी ब्युटी एकच आहे की यामध्ये तुमचा जो विनिंग रेट आहे, जी ॲक्युरसी आहे, प्रोबॅबिलिटी ऑफ प्रॉफिट जी आहे ती हाय लेवलची असते. पण यामध्ये ऍक्च्युअली जसं की आपण बऱ्यापैकी लोकांनी ऑप्शन सेलिंग मध्ये ऐकलं असेल, सर ऑप्शन सेलिंग मध्ये जर अनलिमिटेड रिस्क आहे, ऑप्शन सेलिंग करायला नाही पाहिजे. बट मी तुम्हाला सांगतो की ऑप्शन सेलिंग मध्ये अनलिमिटेड रिस्क तर आहे, ही गोष्ट ट्रू आहे, बट ही गोष्ट लॉजिकली ट्रू नाही. आता लॉजिकली ट्रू का नाही हे मी तुमच्यासोबत शेअर करतो. फॉर एक्झाम्पल जर तुम्ही एखादा प्रीमियम तुमचा 90 रुपयाला सेल केलाय, बरोबर आहे, 90 रुपयाला सेल केलाय, तर त्या प्रीमियम मध्ये तुमचा फक्त आणि मॅक्स प्रॉफिट 90 रुपयाचाच असणार आहे, बरोबर आहे. यामध्ये आपल्याला 90 रुपयाची जर प्रीमियम जर फक्त भेटणार असेल तर त्याच्या अगेन्स्ट आम्हाला फक्त 90 रुपयाचीच रिस्क घ्यायचे, बरोबर आहे. जर तुम्ही 1:1 रेशोने जरी काम केलं तर स्टॉप लॉस नावाची पण एक गोष्ट असते. हा, जर तुम्ही स्टॉप लॉस जर फॉलो केला नाही तर डेफिनेटली तुम्हाला मार्केट ऑप्शन सेलिंग मध्ये अनलिमिटेड लॉस होऊ शकतो, बरोबर आहे. I hope तुम्हाला short strangle strategy in detail मध्ये समजलेली असेल. आता <coughs> सॉरी, आता short strangle तुम्हाला जर इन डिटेल मध्ये समजली असेल तर व्हिडिओ लाईक करायचा आहे, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं आहे. आणि सगळ्यात महत्वाचा पॉईंट, आता सगळ्यात महत्वाचा बऱ्यापैकी लोकांचा एक क्वेश्चन असेल, सर जर समजा मार्केटमध्ये तेजी आली, ठीक आहे, समजा जर मार्केटमध्ये इथून जर तेजी आली, जर मार्केट या लेवलच्या वरती जायला लागलं तर काय करायचं? तर मित्रांनो यासाठी असं ऍडजस्टमेंट, ठीक आहे, ऍडजस्टमेंट हा एक वेगळी कन्सेप्ट आहे. वेगळी कन्सेप्ट म्हणजे वेगळी म्हणता येणार नाही, पण याच्यातच आहे. ऍडजस्टमेंट हा एक याच्यासाठी एक वेगळा मी सेपरेट व्हिडिओ बनवू शकतो. जर तुम्ही त्यामध्ये इंटरेस्टेड असाल, ऑप्शन सेलिंग मध्ये जर तुम्ही करत असाल, त्यातल्या त्यात short strangle जर तुम्ही करत असाल, त्यामध्ये तुम्हाला जर इंटरेस्ट असाल तर तुम्ही कमेंट करून सांगू शकता. मी एक डेफिनेटली ऑप्शन सेलिंगच्या strangle मध्ये कशा प्रकारे ऍडजस्टमेंट केले जातात याच्यावर एक डेडिकेटेड व्हिडिओ बनवेल, ठीक आहे. I hope video तुम्हाला आवडलेला असेल. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओ लाईक करायला विसरायचं नाही. त्याचबरोबर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या अँजल वनचं डीमॅट अकाउंटचं लिंक भेटेल, झिरोधाचं लिंक भेटेल, अपस्टॉकचं लिंक भेटेल. कोणत्याही एका डीमॅट अकाउंटवर तुम्ही अकाउंट ओपन करून आपल्या फ्री स्विंग ट्रेडिंग कम्युनिटीचा ऍक्सेस घेऊ शकता. मी भेटतो तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.